नाशिक सीबीएस टक्कर डोम सिग्नल रात्रीच्या सुमारास बस आणि रिक्षाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे बस चालकानं रिक्षाला धडक देता अपघातामध्ये रिक्षा चालक जखमी झालाय रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास गडकरी चौकाकडून नंदुरबार कडून नाशिक सी बी एस जवळ असलेल्या बस स्टँड जाणारी बस क्रमांक एम एच फीस बी एल चाळीस चौऱ्याण्णव या बसनं ठक्कर मार्केट कडे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे अठ्ठावीस त्रेचाळीस रिक्षा या रिक्षाला धडक दिली आहे यामध्ये रिक्षा जागेवरच पलटी झाली आहे यामध्ये रिक्षा चालक जखमी झालाय रिक्षाला धडक देताच बस चालक हा घटनास्थळावरून फरार झालाय यावेळी अपघाताचा आवाज ऐकताच नागरिकांची एकच गर्दी झाली जखमी अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाला नागरिकांनी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलाय बस चालक हा मध्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याची प्राथमिक माहिती येथील नागरिकांनी दिली आहे ठक्कर डोम जवळील असलेल्या सिग्नलच्या वळणावर हा अपघात झालाय घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन बस ताब्यात घेतली आहे बस सेवा ही लोकांसाठीच आहे पण कोण गोन गरीब रिक्षा चालवत असेल तर ती पण सेवा लोकांसाठी आहे तो त्याचा उदरनिर्वाह करतो त्यामुळं तोही दोषी नाही आणि मी यांनाही दोष देते परंतु जे होत असेल ते कायद्याने बघावा आणि ज्याची खरी बाजू असेल त्याची मांडावा तो चुकीचा रिक्षावाला माझा भाऊ असेल तर त्याला पण दोषी ठरवावा पण तो चुकीचा नसेल तर त्याला दोषी ठरू नका इथं सगळ्या चौकामध्ये सीसीटीव्ही आहे सगळ्यांनी चेक करून घ्यावा सगळ्यांनी बघावा आणि त्याच्यावर तोल द्यावा काय आहे ते आत्ता प्रकार हाच झाला ना ॲक्सिडेंट झाला झाल्याच्या झाल्याच्यानंतर गर्दी जमा झाली म्हणून मी इकडे थांबलो आणि बघितलं त्या बिचारीची बाजू कोणीच घेत नव्हतं ही बस महामंडळाची इकडे गव्हर्नमेंटची बाजू घ्यायला सगळेच असतं हो त्याच्या घरात पण लेकरं आहेत बायको आहे ट्रेन आहे ना कोणाला तरी त्याला दोन तीनशे रुपये रिक्षावाल्याला सगळ्याला माहिती दोन तीनशे रुपये कमवतो तो, कम हो तो पोरगा किती कमवतो हो तुम्ही मी त्याच्यापेक्षा जास्त किती आता झाला भाऊ पंधरा वीस मिनिटं अर्धा तास पण यांचा ड्रायव्हर गेलेला आहे आमच्या बसचे अधिकारी घेऊन येतो तुम्ही कोण आहात तुम्ही कोण आहात ते सविस्तर सांगा मी जितू तुंगार नाशिक शिवसेना महानगर संघटना बरं मी जाताना बघितलं म्हणून ब्रेक बरं काय बघितलं तुम्ही मी ऍक्सिडेंट झालेला बघितला गाडी इथं ऑन होती गर्दी जमा होती म्हणून कशाबद्दल रिक्षा रिक्षावाल्याला खूप लागलेले साहेब बरं त्याची रिक्षा साहेब लोकांनी लोकांनी बाजूला घ्यायला लावली का त्याला मिळाली नाही अजून पूर्ण रक्त रक्त आहे तो इथे सिव्हिल ला पाठवलंय आम्ही सगळ्यांनी कारण त्याचा जीव वाचणं गरजेचं आहे महत्वाचं आहे पहिले हे महत्वाचं आहे पहिले आता बसचा ड्रायव्हर आला त्या बसचा ड्रायव्हरला कोणतं नाही आहे ना तो पण नाही पण नाही